काय विलास?
नाही.
अरे कोण मदत मग मोबाईल करता कडे हो.
चालू.
चोपन्न गाव आपले जास्त बाधित आहेत. गारपिटीने पिकांचं नुकसान झालेलं आहे, कापसाचं नुकसान जास्त आहे सर. हरभरा, गहू पेरलेला होता, त्याचं नुकसान झालेलं आहे.
याचं जवळपास दहा गुंठ्यासाठी सहा सात लाख रुपये खर्च होतो. याचं पूर्ण लगेच सर्वनाश झालेलं आहे. म्हणजे पीकही गेलं आणि वरचं स्ट्रक्चर नेटही गेलेलं आहे. अशा प्रकारे जवळपास नव्वद ब्याण्णव शेडनेट आहे आमच्या गावामध्ये. वेगवेगळ्या कंपन्याचं प्रोडक्शन करतो आम्ही. एकेका दहा दहा गुंठ.
या गावात काय कारणाने जास्त अशा कंपन्या, काय कारण
हा हा नाही नाही सर, शेतकरी थोडं काय म्हणतात त्याला, प्रगत शेतकरी आणि या बीजोत्पन्नाचा कार्यक्रम हा सुरुवाती
नाही, जमिनीचा काही वेगळा
नाही दादा, इथं नाही नाही इथं देऊळगाव राजाला
नाही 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 वेगळा काहीच नाही सर.
बेळगाव सिंदखेड
देऊळगाव असेल
देऊळगाव राजाला इथं दोन चार कंपन्या आलेल्या आहेत बाहेरच्या, त्यांनी इथंच पूर्ण सेटअप उभा केलेला आहे
दहा नाही,
त्याच्यामध्ये
दीडशे
आणि खरेदी करतात.
दीडशे कंपन्या, दीडशे कंपन्या.
कंपनी, दीडशे कंपनी, दीडशे दीडशे कंपनी.
सर्वात सर्वात पहिले मैको कंपनी तर स्थानिक जालन्याची होती. त्या जुन्या काळापासून चाळीस वर्षापासून इथं शेड प्रोडक्शन म्हणजे सुरुवातीला कपाशीचे होते, नंतर हळूहळू त्याच्यामध्ये बऱ्यापैकी विकसित झाले, नंतर सीड व्हेजिटेबलचं निघाले आणि आता हे जे बियाणं आहे हे टोटल आउट ऑफ कंट्री बाहेरच्या देशात जाणारं बियाणं आहे हे, त्याच्यामुळे याचा रेटही चांगला परवडतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी आमच्या गावामध्ये याची शेती करतात.
महाराष्ट्रातील जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस, गारपीट अशी झालेली मागच्या दोन तीन दिवसात. खरं तर हवामान खात्याने अंदाज मागच्या पंधरा दिवसापूर्वीच वर्तवलेला होता आणि हा वर्तवलेला असताना निसर्गानं अशा पद्धतीनं आज शेतकऱ्यावर हल्ला केलेला आहे. आज या बुलढाणा जिल्ह्यातल्या काही गावात आम्ही भेट देत असताना जी परिस्थिती ती अतिशय भयावह आहे. पूर्णच्या पूर्ण, म्हणजे इथं काही असं नाही की दहा टक्के नुकसान, वीस टक्के नुकसान, हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. बरं, आता पिकाचं फळाचं नुकसान हे आहे की पण आता शेडनेटचं नुकसान आहे, ठिबक सिंचनाचं नुकसान आहे, पाईपलाईनचं नुकसान आहे. आता हे पण भरून कसं काढायचं हा प्रश्न आहे. आता सरकारी खाक्या, प्रशासकीय यंत्रणा फक्त पिकाला देतं, बाकीच्या तर मागच्या वेळेससुद्धा आपण अशा पद्धतीनं मागण्या केल्या, ठिबक सिंचनाच्या योजनेचे पाईप सगळे खराब झाले, हे झाले. मला असं वाटतं या ठिकाणी सरकारने भरीव मदत द्यावी, यासाठी आम्ही सगळे मिळून निश्चित या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात निश्चित करू.
थांब ना दोन मिनिट रे बाबा.
आणि किती
हे सात एकर हा कपाशी गेली शेडणी हा पूर्ण.
पूर्ण कपाशी पूर्ण हे चांगलं आलं होतं का?
हा.
कपास कपास चांगली गेली तर वर ये.
भरपूर म्हणजे जवळ हा.
काहीच नाही झालं. चिखल काय झालेलं आहे?
दादा या रे वर ये.
शंभर टक्के नुकसान कापसाचं.
थोडं बाजूला. या वर ये.
फास्ट होती, पत्रावर कळत होतं.
दिवसा पेडले असेल, लई लोक मेले असतील.
हा, दिवसानी रात्री झालं. शेडनेट त्यांना थोडं कमी कमी शेडनेट दहा वर्षापासून काहीच नाही झालं शेडनेट. त्या रात्यामध्ये धिंगाणा व्हायचा.